नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या घडामोडी.
जेव्हा सर्वसाधारण सभा संपली तेव्हा त्याच्यानंतर आम्ही सर्वजण जाऊन सीओ साहेबांना एक निवेदन देण्याचा प्रयत्न केला. त्या निवेदन देण्यामध्ये असं झालं की ह्या एकतर पगारी आजपर्यंत जवळपास 14-14 महिने झालं पगारी नाही. मग आम्ही सर्वसाधारण सभा संपल्याच्या नंतर आम्ही जेव्हा तिथे गेलो आणि निवेदन द्यायचा प्रयत्न केला तेव्हा सीओ साहेबांचं असं म्हणणं आलं की बुवा तो गुत्तेदाराचा विषय आहे. मग गुत्तेदाराचा विषय आहे तर मग ही नगरपंचायत मग बाकी सगळे कामं करण्यासाठीच मोकळी आहे का? किंवा समजा आता मुरुम टाकायचं आहे कुठं किंवा आपत्ती व्यवस्थापन करायचं, पावसाचे दिवस आहेत, तर ह्याच्यामध्ये ती कामच होत नाहीये. तर मग ह्या सगळ्या विषयासाठी कंटाळून शेवटी मी असा विचार केला की सर्व कर्मचाऱ्यांच्या सोबत आपण सर्वसाधारण सभा संपल्याच्या नंतर सीओ साहेबांना एक निवेदन द्यावं आणि त्यांना एक कचरा भेट म्हणून द्यावी, त्या पद्धतीने आम्ही आंदोलन केलेलं आहे.
काय वाटतं आजच्या या तुमच्या कचरा भेटीमुळे खरंच कर्मचाऱ्यांच्या पगारीला कुठेतरी म्हणजे स्पीड निर्माण होईल किंवा जलद गती निर्माण होईल?
हो, त्यानंतर जेव्हा सीओ साहेबांची आणि अध्यक्ष साहेबांसोबत माझी चर्चा झाली तेव्हा माननीय अध्यक्ष साहेबांनी सुद्धा असं वचन दिलेलं आहे की त्या गुत्तेदाराला बोलून घेऊन त्याच्यावर कारवाई करून आम्ही ह्यांच्या सर्वांच्या पगारी काढून देण्यासाठी आम्ही तत्पर आहोत आणि 17च्या 17 नगरसेवक आम्ही मिळून ह्यांच्या पगारी दिल्याशिवाय गप्प बसणार नाही एवढं.
म्हणजे या कर्मचाऱ्यांच्या पाठीशी आपण सगळे नगरसेवक खंबीरपणे उभे.
सर्व 17च्या 17 नगरसेवकांचं एकमताने असं निर्णय घेतला की ह्याच्यानंतर जेव्हा कधी ह्या कर्मचाऱ्यांना कुठेही अडचण येईल, कोणताही गुत्तेदार जेव्हा कधी कर्मचाऱ्यांचे पैसे बुडवेल त्यावेळेस 17 नगरसेवक एकत्र मिळून यांच्या पाठीमागे थांबणार आहेत.
सर, नगरपंचायतचे स्वच्छता कर्मचारी आज आपल्याकडे आपल्या कार्यालयात आहेत आणि पहिली सभागृहामध्ये बैठक अशी झाली आहे आपल्या आत्ताच्या कालावधीपर्यंत की डायरेक्टली कचराच आपल्या सभागृहामध्ये आणून नगरसेवकांनी टाकला, हा संताप आहे. तर या संदर्भामध्ये जे कर्मचारी आपल्यासोबत पण आहेत आणि त्यांचा 1.5 वर्ष झालं पगार मिळत नाही आहे, या संदर्भात प्रशासन काय करणार आहे?
या संदर्भात आपण ठेकेदाराला ज्यावेळी कार्यादेश दिलेला आहे त्यावेळी ठेकेदारानं कर्मचाऱ्यांचं पेमेंट प्रत्येक महिन्याला करावं अशी त्यात अट असते. शासनाचा जो निधी मिळतो नगरपालिकेला तो 15व्या वित्त आयोगाचा निधी अद्याप प्राप्त झालेला नाही. 15व्या वित्त आयोगाचा प्राप्त निधी झाल्यानंतर नगर परिषद ठेकेदाराचे पेमेंट दिले, परंतु तुर्तास नगरपालिका ठेकेदारानं सर्व कर्मचाऱ्यांचे पेमेंट करावेत असे आदेश ठेकेदाराला देण्यात आलेले आहेत. आजचा जो प्रकार झाला त्या प्रकाराच्या नंतर दोन्ही ठेकेदारांना, पाठीमागचा ठेकेदार आणि आताचा ठेकेदार, दोघांना बोलवून घेतलेला आहे, त्यांचा खुलासा घेणार आहोत. आणि सद्यस्थितीत जो ठेकेदार आहे त्याला परत आम्ही आजच्या प्रकाराबद्दल दंड करणार आहे आणि त्याचा खुलासा घेऊन त्याच्यावर कारवाई करणार आहे.
आपण आधीही दंड लावलाय असे आता आम्हाला समजतंय.
यापूर्वी त्या ठेकेदारावर 30,000 रुपये दंड लावलेला आहे, आर्थिक दंड लावलेला आहे काम करत नाही म्हणून.
या कर्मचाऱ्याचा पगारही आपण एक महिन्याचा आता सुद्धा तुर्तास काढतोय आणि चेकही आपण अध्यक्षाकडे दिलाय असं म्हणताय.
यापूर्वी नगरपालिका फंडातून एक पेमेंट ठेकेदाराचं केलेलं आहे. सद्यस्थितीत ही नगरपालिका फंडातून एक पेमेंट करण्याची आमची तयारी आहे. त्यासाठीच ठेकेदाराला बोलवून घेतलेला आहे. ठेकेदारानं कर्मचाऱ्यांचं पेमेंट करावं आणि नगरपालिका फंडातून ठेकेदाराला एक पेमेंट केलं जाईल, याची तरतूद करत आहे आम्ही.
सर, खरं तर आता मुलांच्या शाळा आहेत, त्यांच्या बचत गटाचे प्रश्न आहेत किंवा त्यांनी आता 1.5 वर्ष झालं संसार, आपण एक सामान्य आहात, पण आज या सामान्य लोकांचे जर प्रश्न असे असतील, एक आपण मुख्य अधिकारी म्हणून या संदर्भात आपल्या काय भावना आहेत सर? कारण आपण सगळे शासकीय रूल्स फॉलो करताय, आता आपण फक्त त्याच प्रोसिजरनी बोलताय, पण आज रोजी त्यांचं पोट हे प्रोसिजरनी भरणार नाही, तर आपण काय म्हणजे मोठा एवढा म्हणजे कुठला मोठा निर्णय आता लगेच घेणार की जेणेकरून त्यांचं कुटुंब उघड्यावर पडणार नाही?
संबंधित ठेकेदाराला बोलवून त्यांच्याकडून यांचे पेमेंट देण्यासाठी जे काही प्रयत्न करावे लागतील ते प्रयत्न सध्या चालू आहेत. जरी शासनाचा निधी आला नसेल तरी आम्ही आमच्या नगरपालिका फंडातून एक पेमेंट त्यांचं करणार आहे आणि कर्मचाऱ्यांचे पेमेंट देण्यासाठी त्यांना बांधील करणार आहे सध्यास्थितीत.
आमच्या माध्यमातून या कर्मचाऱ्यांना काय आवाहन कराल किंवा काय विनंती कराल?
हा जो कर्मचारी वर्ग आहे हा शासन नगरपालिका हद्दीत जे लोक राहतात किंवा नागरिक राहतात त्यांना बेसिक सुविधा देण्याचे काम करत असतोय. तर हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे आणि ठेकेदारासोबत चर्चा करून कर्मचाऱ्यांनी व्यवस्थितरित्या काम करावं आणि ठेकेदारासोबत चर्चा करून नगरपालिका प्रशासन त्यांचं पेमेंट किंवा त्यांचं वेतन देण्यासाठी त्यांना तयार करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे.
गुत्तेदाराला ब्लॅकलिस्टेड करणार आहात का? कारण तशी तरतूद आपल्याकडे पण आहे. जर या कर्मचाऱ्यांना धारेवर धरत असेल, कामही बघायला गेलं तर तसं होत नाहीये, तर आपण ब्लॅकलिस्टेडचा काही प्रस्ताव करणार आहात का?
यापूर्वीचा जो ठेकेदार होता त्यांनीही यांचं पेमेंट साधारणपणे 8 ते 10 महिने दिलेलं नाही, त्यामुळे त्यांना नगरपालिका सर्वसाधारण सभेमध्ये ठराव घेऊन त्यांना ब्लॅकलिस्ट केलेलं आहे. सध्याचा जो ठेकेदार आहे त्यांनाही ब्लॅकलिस्टची जी कारवाई, ब्लॅकलिस्टच्या अगोदर जी कारवाई करावी लागते त्या पद्धतीने त्यांना 2 ते 3 वेळा नोटीस दिलेल्या आहेत, आर्थिक दंड लावलेला आहे. त्याच्यानंतरची कारवाई ब्लॅकलिस्टची जी राहणार आहे तो निर्णय घेण्यात येईल सर्वसाधारण सभेसमोर विषय.